शुद्धीकरण केंद्र कोब्रा जातीचा नाग सर्पमित्र दीपक यांनी केले बंदिस्त येवला नगर परिषदेचे जलशुद्धीकरण केंद्र येथे दुपारच्या सुमारास येथे कोबरा जातीचा सात फुटी लांब नाग पंप जाकवेल मध्ये आढळला त्यानंतर तेथील कर्मचाऱ्यांनी सर्पमित्र दीपक सोनवणे यांना फोन करून सांगितले लगेच सर्वमित्र यांनी इंडियन कोबरा जातीच्या सात ते सात फूट नागास बंदिस्त करून एवला प्रादेशिक येथे नोंद करून जंगलात सोडून देण्यात आलं यावेळी बघणाऱ्यांची गर्दी झाली होती स्टार टू महाराष्ट्र न्यूज साठी शेख एवला आज रोजी एक एकोणवीस तीन दोन हजार चोवीस वर वार मंगळवार दुपारी तीन वाजता लाईट गेली असता आम्ही पंप चालू करण्यासाठी पंप हाऊस मध्ये गेलो त्यावेळेस त्यावेळेस मला फार मोठा इथे नाक आढळून आला तर मी आपला सर्पमित्र दीपक सोनवणे आणि आपले भगत यांना ताबडतोब फोन केला तर ते एक दहा ते पंधरा मिनटात मध्ये आले आणि त्यांनी नाक पकडला नमस्कार मी दीपक सोनवणे आज दुपारी कॉल आला आणि कॉल आल्यानंतर त्यांनी सांगितलं की पंप हाऊसमध्ये म्हणजे आपल्या येवला नगर जलशुद्धीकरण इथे येवल्यामध्ये आहे त्याच्या शुद्धीकरणामध्येच नाग आढळलेला आहे असं त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं आणि तत्काळ मी तिथे घटनास्थळी पोहोचल्यानंतर बघितलं ते एक सहा ते सात फुटी लांबीचा भरपूर पोचलेला असा इंडियन जातीचा को कोमळा नाग आहे या नागाला आम्ही रेस्क्यू केलेलं आहे माझ्या समवेत पिनू भगत पण आहे आणि नगरपालिका कर्मचारी या सर्वांनी मदत सहकार्य केलं